नमस्कार, मी drsantoshkesarkar. आपण आता एक ब्लड ग्रुप ही सिरीज बघतोय. त्याच्यामध्ये आपण आधीचे 2-3 व्हिडिओ बघितलेले आहेत. आता याच्या पुढचा एक व्हिडिओ आहे तो म्हणजे बऱ्याच वेळा खूप जणांना प्रश्न पडतो, बॉम्बे ब्लड ग्रुप म्हणजे काय? तर आजचा विषय आहे हा म्हणजे बॉम्बे ब्लड ग्रुप. तर बॉम्बे ब्लड ग्रुप हा खूप रेअर म्हणजे खूप कमी लोकांच्यामध्ये आढळणारा ब्लड ग्रुप आहे. हा फक्त भारतीय उपखंडात आढळतो, म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश आणि इराण ह्या चारच देशांच्यामध्ये हा रक्तगट आढळतो. हा रक्तगट जर बघितला तर बऱ्याच वेळा ह्या रक्तगटाला ओ रक्तगटामध्येच अंतर्भूत केलं जातं. आता आपण मागं बघितलेलं आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये रक्तगट म्हणजे काय हे जे बघितलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की एकूण ABO system बघितली होती आणि ABO सिस्टीममध्ये आपण 4 ब्लड ग्रुप बघितले होते, A, B, AB आणि O. याच्यामध्ये कुठले कुठले अँटीजन असतात हे बघितलं होतं. ए ब्लड ग्रुपवरती ए अँटीजन असतो, बी ब्लड ग्रुपवरती बी अँटीजन असतो, AB blood group असेल तर ए आणि बी असे दोन प्रकारचे अँटीजन असतात. तर ओ जो ब्लड ग्रुप होता त्याच्यावर कुठलाही अँटीजन नसतो, म्हणजे ए बी ह्यापैकी दोन्हीपैकी कुठलाही अँटीजन नसतो. हा आपण रेग्युलर बघितलं होतं. पण ओ हा ब्लड ग्रुप आहे याच्यामध्ये ए आणि बी हे अँटीजन जरी नसले तर त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक अँटीजन असतो, तो म्हणजे एच अँटीजन. हा एच अँटीजन इतर कुठल्या ग्रुपमध्ये सापडत नाही. बरं, हा एच अँटीजन आता बॉम्बे ब्लड ग्रुप जो आहे हा वेगळा काय आहे, तर याच्यामध्ये ओ ब्लड ग्रुपप्रमाणे ए आणि बी अँटीजन सापडत नाहीत, पण त्याच्यामध्ये एच अँटीजन देखील सापडत नाही जो ओ ब्लड ग्रुपमध्ये सापडतो. एच अँटीजनची टेस्ट असते. आता आपण ब्लड ग्रुप टेस्ट करताना ABO सिस्टीमची टेस्ट करतो, पण एच अँटीजनची टेस्ट ही रेग्युलरली कुठंही होत नाही. त्यामुळं बऱ्याचदा नजर चुकीने बॉम्बे ब्लड ग्रुप आहे हा बऱ्याच वेळा ओ ब्लड ग्रुपमध्येच अंतर्भूत होतो. आता ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की बॉम्बे ब्लड ग्रुपची लोकं आहेत ही रक्तदान करायला गेली तर ही ओ ब्लड ग्रुपप्रमाणे इतर सर्वांना रक्तदान करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळी त्यांना रक्त चढवायला लागतं त्यावेळी त्यांना ABO सिस्टीममधल्या कुठल्याही ब्लड ग्रुपचं रक्त चालत नाही. म्हणजे ओ रक्तगटाचं देखील रक्त त्यांना चालत नाही, त्यांना फक्त बॉम्बे ब्लड ग्रुपचंच रक्त लागतं, कारण त्यांच्यात एच अँटीजन नसतो. त्यामुळं तुम्ही तुमचा जर ब्लड ग्रुप ओ असेल तर तुम्ही देखील बघून घेणं गरजेचं आहे की तुमचा ब्लड ग्रुप हा बॉम्बे ब्लड ग्रुप तर नाही ना, कारण हा रेग्युलर टेस्ट केली जात नाही. त्यामुळं काळजी घ्या सगळ्यांनी, शक्यतो जेवढं शक्य होईल तेवढं बघून घ्या की तुमचा ब्लड ग्रुप हा बॉम्बे ब्लड ग्रुप नाही ना. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.